Audio Jungle.
आदिवासी नेते नरहरी झिरवळ यांचं आता एक स्टेटमेंट वाचण्यात आलं. त्यांनी नेहमीप्रमाणे धनगरांच्या एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी विरोध केलेला आहे. झिरवळांचा विरोध मी समजू शकतो. कदाचित त्यांच्या मतदारसंघामध्ये धनगर नसल्या कारणामुळं त्यांना काही फरक पडणार नाही, परंतु त्यांचा जो म्होरके आहे अजित पवार यांच्या बारामतीमध्ये मात्र धनगरांची संख्या खूप आहे. यावेळेला जर झिरवळांचा विरोध अजित पवारांनी थांबवला नाही तर पहिला उमेदवार हा बारामतीमध्ये आम्ही पाडू. सगळे कार्यकर्ते आम्ही बारामतीमध्ये येऊन विधानसभेला बसू, एवढंच या निमित्तानं बोलतो. कारण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दीर्घकाळापासून हा अन्याय या गोरगरीब लोकांच्या वरती होतो आहे आणि तो अन्याय दूर करण्याची जिम्मेदारी ही लोकप्रतिनिधीची असते, सरकारची असते आणि सरकार जर ते करत नसतील तर मग जनता ही लढाई हातामध्ये घेईल आणि निश्चितपणाने विजयी होईल. धन्यवाद.